नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावात अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करणारा शेंदुर्णी येथील अटक करण्यात आलेला स्कूल बस चालक अबेद हुसेन शेख याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी मोठ्या संख्येने पिंपळगाव हरेश्वर येथे भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये पुरुष, विद्यार्थिनी व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हातात फलक, बॅनर घेऊन गोविंद महाराज मंदिर परिसरातून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी असा प्रचंड संताप व्यक्त केला. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोर्चात सहभागी नागरिकांनी पॉस्को प्रकरणात आरोपीला फाशी देण्यात यावी, अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराला आळा घाला, लव जिहाद टाळा अशा घोषणा देत प्रशासनाचं लक्ष वेधत सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांना निवेदन दिले. या मूक मोर्चात नायब तहसीलदार विनोद कुमावत, भाजपचे अमोल भाऊ शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, बन्सीलाल पाटील यांच्यासह राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे. जागे थे जब शेर शिवाजी, जागे थे तो शेर शिवाजी, जागे थे जब शेर शिवाजी, जागे थे तो शेर. भारत माता की, भारत माता की. गर्व से कहो, गर्व से कहो, गर्व से कहो, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, माता पिता की. आपण नाही तोपर्यंत हे असंच चालेल. म्हणजे आमची लेक बाहेर सुरक्षित सुरक्षित आहे का? मुळीच नाहीये. तिला सुरक्षित करण्याची, आत्मविश्वास देण्याची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तू घाबरू नको, तू जेव्हा संकटात असेल तेव्हा आम्हाला आवाज दे आणि मनापासून मोकळं सांग की तुझ्या बरोबर काय चुकीचं घडत असेल तू आम्हाला सांग. कारण ते चुकीचं घडत असेल तर तिथं लगेच पायबंद बसला पाहिजे.
ह्या जिहादी नराधमांनी काय केलंय? फक्त आमचं पिंपळगाव परिसरात नाही नासवत आहे, पूर्ण देश नासवण्याचं टार्गेट यांना दिलं जात आहे. तोच संस्कार दिला जातो. छोटस लेकरू चालायला लागलं की त्याच्या डोक्यावर लाल गोल टोपी येते. आमच्या घरात हरिपाठ चालू राहतो, म्हातारे डोके बसलेले असतात. हा संस्कार आम्हाला बदलवावा लागेल. आमच्या घरामध्ये धडे शिकवावे लागतील, धर्माचे, राष्ट्राचे, संस्कृतीचे धडे द्यावे लागतील.